सगळे दुनियाला आम्ही ताजं ताजं देतून खावाला.
बरोबर बरोबर. स्पेशल तर सगळ्याच दिसतंय. नमस्कार नमस्कार नमस्कार.
आपला कोल्यांचं सोनं खरं.
आणि बोलताना कोळी लोकांचा सोना खोटा.
खोट कोण बोलते?
कलेट काय किलो आहे?
ही दर्याचा राजा थाली.
दर्याचा राजा झाली का ही? हीच खरी मजा असते ना फेस्टिवल मध्ये नाचाची. आय माऊलीचा उदय उदय.
जे सगळे व्लॉगर आहात, तर मला वाटतं या सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. एक करंजाशी आलेला आहे, एक बेलापूरशी आलेला आहे.
माऊली कोली या लोकांना गो. नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुझा पुन्हा एकदा स्वागत आपल्या Karanjacha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, मी आज आलोय मुंबईला आणि मुंबईमध्ये आलोय Juhu कोलीवाड्याला. Juhu कोलीवाड्याचा आज फेस्टिवल आहे, Juhu koliwada sea food festival 2025. जाऊया आता फेस्टिवलमध्ये. आणि हा फेस्टिवल 2 दिवस आहे. आज आहे सॅटर्डे आणि उद्या संडे, म्हणजे 8 फेब्रुवारी आणि 9 फेब्रुवारी 2 दिवस हा फेस्टिवल आहे. तर आज नाही जमला तुम्हाला तर उद्या तरी या संडेला, कारण संडेला फुल धमाल असेल, फुल पब्लिक पण असेल आणि तुम्हाला संडेला मावरा पण खावायला भेटेल. जाऊया चला फेस्टिवल मध्ये. तुम्हाला बघा Juhu koliwada sea food festival 2025. जाऊया पटापट आणि मावरा खावायला सुरुवात करूया, कारण भूक लागली मारणाची. चला मंडळी या पटकन. आलो आता फेस्टिवल मध्ये. मस्त एकदम लाइटिंग केली, भारी वाटतंय. या वर्षीचं आयोजन एकदम भारी वाटतंय. बघूया आतमध्ये. जास्त गाणे वगैरे रेकॉर्ड नाही करत कारण कॉपीराईटचा इश्यू होतोय. चला बघूया काय काय भेटते पुढे, बघूया चला. पब्लिक बघताय मंडळी, आज पहिला दिवस आहे आणि पब्लिक बघताय आणि गाणी वाजताना फुल.
माझ्या आवडीचा गाणी लागला.
आयले आयले जितारा भेटलाय, फुल बिझी आहे तो. जिताराला मॅरिनेट कसं नाही केला,
जितारी तयार ठेवली, मॅरिनेट करून ठेवली ना.
फुल मॅरिनेशन केला असतं का जिताऱ्याला?
तुम्हाला फुल मॅरिनेट केली त्या टाकले.
चला मस्त आयोजन तर एकदम भारी वाटतंय. आणि आज पहिला दिवस आहे, पहिला दिवस लोक मारण्यात आलाय काय.
पहिला दिवस आहे ना, आता जस्ट सुरुवात झाली आहे ना, भरपूर गर्दी दिसते, अजून गर्दी होईलच, शनिवार आहे ना.
चला जाऊन बघूया आता काय काय मावरा.
ऑल भेटय.
शनिवार आहे, फुल गर्दी होईल.
सकाळ रविवार आहे, रविवारला अजून गर्दी मिळेल.
हा, काय ज्यांना खावायचं आहे ना तो काय पण येतो का पण.
तो कधी पण बरोबर, तो कधी पण येते बरोबर. चला आलोय पहिल्याच स्टॉल मध्ये, भावे परिवार पहिल्याच स्टॉलला आलोय. बघूया आता काय काय दिला बघता मंडळी. वारणाचा मावरा दिसतोय बघा, तोरण पॅटीसान आणि सगळा मावरा आहे बघा. सुरमईची दुकरी बघा किती मोठी आहे. भरलेला पापलेट, भरलेला पापलेट आहे ना, भरलेला पापलेट, सुरमई
एकदा जोरदार टाळ्या आमच्या बुलंद कलाकारांसाठी झाल्या पाहिजे. बुलंद तर आहेच, पण आवाज देखील कसा बुलंद आहे.
बघा. नमस्कार.
तिथे तुला कसं वाटतं आजच्या कार्यक्रमामध्ये येऊन?
आणि दादाने आपल्याला इन्व्हाइट केला.
खूप छान आणि पब्लिकचा रिस्पॉन्स पण खूप चांगला आहे, कारण आपली कम्युनिटीमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला आनंदच वेगळा असतो आणि आज आपण आपल्या कम्युनिटीमध्ये, आपण आपल्या घरामध्ये आलो, त्याबद्दल तुझं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.
आणि धन्यवाद, धन्यवाद बोलावल्याबद्दल धन्यवाद. ना आता बोलावला तर आलाच पाहिजे, मान स्वीकारलाच पाहिजे.
केतनसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आलोय,
हॅलो.
धन्यवाद, धन्यवाद बोलवण्यासाठी धन्यवाद. आणि आयोजन एकदम मस्त आहे, पहिलाच दिवस आहे पण आयोजन
आपल्या आगरी कोळी कम्युनिटीमध्ये एक महत्वाचं नाव म्हणजे अगदी दिबा पाटील नाव आपल्या एअरपोर्टला लागवलं, नवी मुंबई एअरपोर्टला लागवलं आहे.
बघूया आता काय काय वेगळं मावरा पाहायला भेटतंय.
टोरेंटचा प्रकल्पाचा कार्यक्रम असू देत किंवा टोरेंटचे प्रश्न असू देत, आपल्या जेवढे कोळी पट्टे आहेत त्यातील किहोचा प्रश्न असू देत, बोटीचा प्रश्न असू देत, सगळ्यामध्ये.
बघा सगळा मावरा आहे, भरलेला पापलेट, सुरमई, रावस आहे, बोंबील आण, कोलबी आहे. नाचो, हीच खरी मजा असते ना फेस्टिवल मध्ये नाचाची. बोंबील आणि मालेली नाही. नाचो नाचो.
तर मंडळी, आलो आता दुसऱ्या स्टॉलवर, फिशरमॅन स्नॅक स्टॉल नंबर 2. बघूया आता या स्टॉलवर काय काय आहे.
आगरी कोळी समाज आहे हा खूप वाघासारखा नागरिक असेल तरी त्याला खूप बोलता येत नाही, त्याला मांडता येत नाही, कारण आगरी कोळी समाज मुद्दा समाज हा एकमेव समाज आहे हा
सुरमईच्या तुकड्यान किती मोठ्या सुरमईची तुकडी आहे नाही? सुरमई A1 size आहे बघा सुरमईची, A1 size आहे सुरमईची. आणि तुकडी बघा किती मोठी आहे. नमस्कार, ताईने आपल्याला ओळखलाय. काय ताई, काय स्पेशल आहे तुमच्या इथं आज?
आपल्याकडे कोलमाचे भजे आहेत.
कोलमाच्या भज्या,
येस, आणि आपल्याकडे प्रॉन्स भजे आहेत.
प्रॉन्स भजी. कोलमाच्या भज्या काहीतरी नवीन ऐकायला भेटलाय.
प्रॉन्स चिली आहे, टुना चिली आहे.
प्रॉन्स चिल्ली, टुना चिल्ली खाल्लेला आहे पण प्रॉन्स चिल्ली नाही खाली मी.
एक नंबर आहे.
एक नंबर लागते काय? खाऊन बघूच आपण. आणि अजून काय स्पेशल आहे सुरमईमध्ये? काय स्पेशल आहे पॉम्पलेटमध्ये? काय स्पेशल आहे?
आपल्याकडे तीन साईज आहे.
आपल्याला आया भेटली आपल्या गावांची. बनवायला आल्या हो? ते वस्तीला होता, वस्तीला 2 दिवस बघा. आपल्याला आया असा आयल्यान गावांची रांदाला. हो, खाईन खाईन, आताच आलो आम्ही का. भरपूर व्हरायटीज आण आणि सगळे स्पेशल डिश आण. अच्छा,
जगाच्या पलीकडे जाऊन आपलं गीत संगीत ऐकलं जात आहे. म्हणून जेव्हा बराक ओबामा आपल्या मुंबईमध्ये आले तेव्हा त्यांना विचारलं, यार की तुम्हाला काय कशावर नाचायला आवडेल?
करपाला पाहिजे.
आम्हाला वाटतं की बिबॉईंग हिपहॉप करायला आवडेल. तर बराक
डली आलो आता पाचव्या स्टॉलवर, गार्लिक कट्टा, स्टॉल नंबर 5. आणि पहिले दिसते आपल्याला बोट, मस्तपैकी फिशिंग वाली बोट दिसते, टोलरची बोट दिसते. सुक्या वाकट्या लावल्यान, बोंबील लावल्यान बघा. आणि मस्त बोट ठेवलेली आहे बघा. या साईडला सुका मावरा दिसतोय, सुका बोंबील, कोळीम आहे, टेंगली हान आणि मसाला पण हान बघा. सगळे प्रकारचा मसाला हान. लोणचा नाही, काय बोलता याला? कसला कसला लोणचा आहे तो? स्पेशल लोणचा लग्नान बनवता नाही? हा बरोबर, लग्नांचा स्पेशल लोणचा आहे. चॉकलेट पण हान. काय दारूची चॉकलेट पण हान. काय बोलता हो? कोलंबी फ्राय, हे काय लोणचं आहे? कोलंबीचा लोणचा, कोलंबीचा लोणचा आहे. वेगवेगळ्या लोणचा आण ते. कोलंबीचा पॅटीस आण, सुरमई फ्राय, भरलेला पापलेट, स्टफ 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 बनाना, म्हणजे चोय भरली अजून, नाही चोय, ती खोबऱ्याची चोय. हा हा.
विचार केला तर आपल्या Juhu च्या बाजूलाच असलेलं वर्सोवा, वर्सोवा ज्या नावाने
नमस्कार नमस्कार नमस्कार. आपल्याला ओलं दाखवलेलं आहे, ओलं दाखवलेलं आहे.
प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध पात्र ते म्हणजे हिंगलाई देवी.
धन्यवाद. व्हिडिओ बघताव ना? धन्यवाद धन्यवाद.
350 शक्तिपीठातलं एक जागृत स्थान आपल्या हिंगलाई देवीचं वर्सोवा.
व्हिडिओ बघताय आपल्या. गार्लिक कट्टा ना?
स्टॉल नंबर 5 नक्की विजिट करा. उद्या आलात तर नक्की विजिट करा, आवर्जून विजिट करा.
आणि माझं नाव जया गावडे आहे.
काय काय स्पेशल आज तुमच्या इथं?
आमच्याकडे कोलंबीचा बर्गर आहे, सुक्या जवळ्याच्या करंज्या आहे, आमचा कोळी लोकांचा लोणचं आहे आणि हे मच्छीचंच लोणचं आहे,
कोलंबी बर्गर, करंजा, लोणचा आहे, म्हणजे मावऱ्याचाच लोणचा आहे, बोंबलाचा, कुप्याचा लोणचा भेटतोय. म्हणजे सगळ्या प्रकारचा लोणचा आहे. मावऱ्या, सगळं मावऱ्याचा लोणचा आहे. कोलंबी, टुना. तुम्हाला जर पाहिजे असेल तर Juhu koliwada फेस्टिवलला नक्की विजिट करा उद्या. उद्या संडे आहे आणि चॉकलेट पण आहे. आणि असं ऐकलं आम्ही काकीकडून का दारूचा पण चॉकलेट आहे, वाईनचा चॉकलेट आहे काय? आणि हे काय तुमचा होममेड मसाला, कोली मसाला जो आपण सगळ्यांमध्ये वापरला जातो. हाय हाय, गार्लिक कट्टा स्टॉल नंबर 5 नक्की विजिट करा उद्या आलात तर. बोला आई माऊलीचा इंग्लाजे माते की जय.
कोण बोललेला?
बघा सुरमई फ्राय बघा, सुरमईची तुकडी बघा किती मोठी आहे. हॅपी कस्टमर
कस्टमर नाही, सर्व्हिस वाले.
सर्व्हिस वाले.
येस, आमच्या स्टॉलवर या.
अच्छा अच्छा अच्छा. तर मंडळी आलो आता आगरी फ्रेंड्स कट्टा. काकाने ओळख दाखवली. नमस्कार काका. समोर तुम्हाला बोट दिसते आणि एकवीरा आहे, एकविराचा मुखवटा आहे बोटीवर आणि सगळ्या प्रकारचा मसाला आणि आपला कोली मसाला. नमस्कार. का भरपूर व्हरायटी आहे मावऱ्याची. नमस्कार. काय आपल्या स्टॉलचं नाव काय?
आगरी फ्रेंड्स कट्टा.
आगरी फ्रेंड्स कट्टा. काय काय तुमच्या इथे स्पेशल आहे आज? आज तुमच्या इथे काय काय स्पेशल आहे?
स्पेशल बघायला जाशील तर आमच्याकडे बघ प्रॉन्स फ्राईड राईस आहे, प्रॉन्स कुरकुरे आहे, प्रॉन्स चिल्ली आहे आपल्याकडे.
प्रॉन्स फ्राईड राईस, बरोबर, प्रॉन्स चिल्ली,
आपल्याकडे अजून प्रॉन्स हे आहे, अजून जवला भाकरी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुरमई फ्राय आहे.
सुरमई फ्राय. सुरमईची तुकडी बघा किती मोठी आहे, भरपूर मोठी.
आणि तू बघू शकतो तसे मोदक पण आहेत आपल्याकडे, उकडीचे मोदक आहेत आणि उकडीचे पिझ्झे आहेत आपल्याकडे.
मोदक, उकडीचा मोदक आणि पॉपलेट आहे, पॉपलेट फ्राय. भरपूर व्हरायटी आहे, बघाल तेवढी कमीच. नक्की विजिट करा इथे पण तुम्ही. धन्यवाद
प्लीज सबस्क्राईब.
धन्यवाद धन्यवाद. मंडळी आलो आता स्टॉल नंबर 8. स्टॉल नंबर 8 वर आलोय आणि बघा भरपूर डिशेस आण. मस्त बोट ठेवली. या साईडला बघा तंदूर, प्रॉन्स तंदूर होता आणि आपल्या गावांच्या भेटल्यान. नमस्कार दादा. ओ दादा नमस्कार. ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग. जय मल्हार.
आपला कोळ्यांचं
सोनं खरं जीवाचं.
खराच आहे नाही? खरा आहे नाही?
खरं एकदम 100%.
एकदम खरा नाही बोलता ना, कोली लोकांचा खरा खोटा असते, खरा नसतंय.
अरे आमचा खरं आहे बाबा, दर्याचा राजा आमचा बघ.
बरोबर, त्यांना काय माहिती काय मेहनत असते आपली.
अरे आमची मेहनत ही बघ, ही मेहनतच रंग आणते आमचे दुनियात.
मग आणि बोलताना कोली लोकांचा सोना खोटा.
खोट कोण बोलते, आम्ही खरं सोनं घालतून कोली असली.
बरोबर, आता तुम्हाला समजलं असेल कोली लोकांची मेहनत काय असते.
अरे आम्हाला देते दर्या आमचा, आम्ही जीवा उद्धारी जातून आणि आम्ही कमवितून मावरा आणतो आणि सगळे दुनियाला आम्ही ताजं ताजं देतून खावाला, एकदम खुशीशी आपल्या मनाशी.
बरोबर, बारांडोली जातो आणि मावरा आणतो तुमच्यासाठी खावाला. बरोबर बरोबर. आणि आज काय काय स्पेशल आहे तुमच्या स्टॉलवर?
अरे स्पेशल तू काय बघशील दादा, तू सांग. प्रॉन्स तंदुरी बघ, ते सरगे हे बघ, काय काय तुला पाहिजे ते, क्रॅब मसाला हे हे आता बघ थाली.
दादा गडबडी नाही, दादाची गडबडी नाही.
काय गडबडी नाही. हे राज, ही बघ, ही दर्याचा राजा थाली पूर्ण यान बघ, सुरमई, बागडा, सरगा, बोंबील, प्रॉन मसाला, कुप्पा बिर्याणी, रोटी, दोन गुलाबजाम.
हे बघा, दर्याचा राजा झाली का ही? सुरमई, बांगडा, सरगा, बोंबील आणि 2 गुलाबजाम.
हे चालला ऑर्डर आमचा, ऑर्डर चालला.
अजून काय पाहिजे? <laughs> मंडळी, दादाने पण चालू केला आता. काय नाव चॅनलचा?
द कोली माणूस.
नक्कीच सबस्क्राईब करा. आपलाच कोली माणूस आहे, जसा मना सपोर्ट करतो तसा दादाला पण सपोर्ट करा, फुल सपोर्ट करा.
जय मल्हार.
जय मल्हार. तर मंडळी, आलो आता स्टॉल नंबर 9 मध्ये. स्टॉल नंबर 9 मध्ये काय काय बघूया स्पेशल आहे. या साईडला बघा सर्व प्रकारची तंदुरी, रावस तंदुरी, पॉपलेट तंदुरी. या साईडला बघा चिंबोऱ्याची पण तंदुरी भेटते, कोलबीची तंदुरी आहे, शेवंडीची तंदुरी आहे. बघा रावस तंदुरी होते, tandoori, crab tandoori, prawns tandoori, lobster tandoori, Rawas tandoori, paplet tandoori. या साईडला बघा भरपूर व्हरायटीज आण मावराच्या आणि सगळी गडबडी नान ज्यांचे त्याचे आण. या साईडला बघा मंडळी, आता काय बनवता हो? प्रॉन्स तंदुरी, प्रॉन्स तंदुरी, कोलंबी तंदुरी बघा. नक्कीच भेट द्या. स्टॉल नंबर 11, प्रॉन्स तंदुरी खावायची असेल नक्की भेट द्या.
दोन अलग अलग
स्टॉल नंबर 11 ना बघा, रावस तंदुरी, चिंबोरा, रावस तंदुरी, पॉपलेट तंदुरी. वलकीत जाऊ नाही
आमचे काकू सगळे व्हिडिओ बघतात तुमचे.
बघतो माझ्या व्हिडिओ.
मग मावरा कापी
बघता ना माझे व्हिडिओ कशा वाटतात मग? मस्त नाही? तुमचा कारताय स्टॉल. तुमच्या स्टॉलचं नाव काय? स्टॉल नंबर 11, जय माता संतोषी. नक्की भेट द्या यांच्या स्टॉलवर. तुमच्या स्टॉल मध्ये काय काय स्पेशल आहे सांगा आता. सगळे मावऱ्याची तंदुरी बघायला भेटेल ना आपले स्टॉलवर? रावस तंदुरी, कोलबी तंदुरी, अजून कसली कसली तंदुरी आहे? कुप्प्याची तंदुरी.
आणि कोणची आहे? एक खाली ग्लास आहे.
आणि अजून काय स्पेशल आहे? स्पेशल तर सगळ्याच दिसतंय.
मोमोज, कोलबी, कोलबीचे मोमोज.
कोलबीचं मोमोज,
स्पेशल मध्ये हे आहे लॉलीपॉप आपले याचे चिंबोऱ्याचे लॉलीपॉप, कोलबीचे लॉलीपॉप.
लॉलीपॉप, चिंबोऱ्याचं लॉलीपॉप, क्रॅब लॉलीपॉप, कोलबीचं पण लॉलीपॉप. हा,
मग काय, काहीतरी नवीन आहे एकदम मस्त.
काहीतरी नवीन बघायला भेटला आहे या वर्षीचे फेस्टिवल मध्ये. आणि अजून काय स्पेशल आहे?
मोमोज आहे, हे बघा, हे पण नवीन आहे.
मोमोज. हे काय?
बोंबलात कोलबी भरलेली आणि त्याचा रोल केलेला आहे, काहीतरी नवीन, कोलबी भरून दोन मावरी एकत्र.
बोंबलान कोलबी भरली. <laughs> ही काहीतरी वेगळीच मजा आहे खावाला.
वेगळी मजा आहे एकदम खावाला.
आणि आपल्याला मोहित दादा भेटलाय. नमस्कार.
काय कसं आहे?
मी मजेत एकदम. तू कसा?
मस्त मस्त मस्त. काय बोलते तुम्ही आवरे लांबची येता हा, म्हणजे आपलं कल्चर तुम्हाला घेते येते.
भेट झाली आपली फेस्टिवल मध्ये. लांबशी येवायला लागतं ना, आपले कल्चर दाखवायला, आपली परंपरा काय असते ती दाखवायला.
खरी वाटतं, खरी वाटतं. नाही नाही, लई मस्त वाटतं.
लोकांना समजला पाहिजे नाही कोल्यांचा फेस्टिवल काय आहे ते.
काय आहे कल्चर. नक्की नक्की. काय बोलते बाकी, बरं आहे ना?
मी मजेत, मी मजेत.
तू नाचा.
नाचा तुम्ही नाचा.
तुम्ही म्हटलं आणि डान्स नाही तर कसं चालणार?
ए नाच, इथून नाच, भाव्या नाच, नाचा नाच,
फेस्टिवल मध्ये नाचाची वेगळीच मजा असते. नाचो,
इथून नाच. Full on enjoy, full on enjoy,
full enjoy. festival मध्ये एक वेगळीच मजा असते नाचाची नाही?
No money doesn't matter, matters the taste and the love of the people.
हा बरोबर. आणि माहोल एक नंबर,
बस बस, पैशासाठी नाही, बस फक्त मजेसाठी, मजेसाठी.
मजेसाठी. बरोबर. एक डान्स मार. चिंबोरा दाखव, चिंबोरा.
हाताला चावेल.
पापलेट दाखव, पापलेट. कलेट आहे ना, कलेट आहे ना, कलेट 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 काय किलो आहे सांग आधी, काय किलो आहे सांग. कलेट काय किलो आणता सांग.
बर्फाचा नाही, ताजा आहे, ताजा.
ताजा आहे नाही, बर्फाचा नाही, नाही डायरेक्ट समुद्रांशी आणलाय. काय किलो आहे सांग कलेट, काय किलो आहे?
किलो भर.
2000 रुपये किलो आहे कलेट. आणि तुम्हाला फेस्टिवल मध्ये आवरी माग माग मावर खावायला भेटतान, ते पण ताजा ताजा, डायरेक्ट
डायरेक्ट 1500.
डायरेक्ट बंदरांच्या आणला, डायरेक्ट तव्यावर नाही डायरेक्ट. मंडळी समोर बघताय स्टॉल नंबर 12 जग्गी पिझ्झा. या स्टॉलला आपण गेल्या वर्षी पण भेट दिलेली. कसला कसला पिझ्झा आहे तुम्हाला सांगतो आता. हे कुठला पिझ्झा आहे?
कुठला कुठला पिझ्झा आहे?
टुना फिश आहे.
टुना फिश आणि पनीर मखनी, प्लेन चीज.
हा, पनीर मखनी आहे. हा, प्लेन चीज आहे आणि कॉर्न पिझ्झा आहे.
कुप्याचा पिझ्झा पहिल्यांदाच आपल्याला बघायला भेटेल. गेल्या वर्षी पण मी आलेलो, गेल्या वर्षी पण टेस्ट केला, एकदम भारी लागला कुप्याचा पिझ्झा. या वर्षी पण टेस्ट करेन, नक्कीच टेस्ट करेन. पण तुम्हाला खायचं असेल उद्या नक्कीच भेट द्या Juhu Koliwada festival, stall number 12, बरोबर ना? मंडळी आता वाजलं 9:45, 9:45 फक्त वाजलं आणि आता गर्दी बघा फेस्टिवल मध्ये, मारणाची गर्दी झालेली आहे. या साईडला बघा फुल गर्दी आलेली आहे आता. आणि स्टेजवर डान्स चालू आण, गाणी बिणी चालू आण. जाऊया आता स्टेजवर. मंडळी या साईडला पालणी पण आण, मिकी माऊस आहे आणि जम्पिंग जपांग आहे, पालणी पण आण बारके पोरांसाठी. या साईडला बघा बारके पोरांसाठी पालणी पण, पालण्याची पण सुविधा आहे, नक्की विजिट करा. मंडळी आपल्याला मित्र भेटलाय आकाश भोईर, बराच नाही बघा मस्त एक ग्रुप आलेला आहे. कुठले तुम्ही? कुठले तुम्ही? वर्सोवाचे, वर्सोवाचे पोरं आलेले आहेत, फुल धमाल करता. काका आई माऊलीचा उदेव उदेव.
इच्छा मनाची आई तुला सांगेन, आई माझं कारण माझं कारण तुझे पायावर मांडीन, आई माझं कारण माझं कारण तुझे पायावर मांडीन.
आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन गो आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन. हे पायऱ्या चरीन गो आई तुझ्या पायऱ्या चरीन, पायऱ्या चरीन गो आई तुझ्या पायऱ्या चरीन, आई तुझं दर्शन घेईन गो आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन गो आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन गो आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन, आई तुझं दर्शन घेईन गो आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन गो आई.
मंडळी, एक डिश मागवली मस्तपैकी, बांबू का बोंबील मागवलं, बांबू का बोंबील मागवलं आणि बिर्याणी मागवली. कोण कोलंबी बिर्याणी खाता होता.
तर राजेश दादासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण सगळे कलाकार त्यांनी चुन चुन के आणल्यात.
कशी लागते सांग.
ही जोडी तुम्हाला परत ऐकायला आवडेल का?
टेस्ट कशी आहे सांग टेस्ट.
तो बाबा पक्का टाइम वाजवाच अजून आता कमी तर कैसा बोलू
त्यांनी ऐसा हात केला, ऐसा ऐसा हात केला, ऐसा म्हणजे
काय पाहिजे?
म्हणजे आता वाजलन 11
100%
अरे बैल जरा टांगा बिंगा सगळा वेळ थांबा जरा, धीर घ्या, धीर घ्या.
वाजलन आणि आम्ही आता बिर्याणीच मागवली, नाही तर मस्त मस्त पापलेट खाला असतं, पण आता पक्का वाजलन बघून बिर्याणी खाताव.
सारे धातू वाजले ना अजून 2 तास कार्यक्रम करायचा आपल्याला. हा
खाऊया आणि मस्तपैकी नाचूया.
चला मित्रांनो, हे सगळे लोक बघा, यांचे सत्कार करणं आज खरोखरच गरजेचं आहे, कारण ह्या सगळ्यांनी आज हे यंगस्टर बघा, सगळे यंग आहेत एकदम, आणि हे जे ऍक्टिव्ह आहेत सगळे लोक, हे आपलं कल्चर, आपली परंपरा, संस्कृती जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवत आहेत.
नमस्कार. सदानंदाचा, आई माऊलीचा.
येलकोट उदय
तेव्हा आमचे वेसावकर बी बसलेले आहात. नरेश काका, अरे लोक खातान पण आवाज नाही कोणत्या अशी. सदानंदाचा, मुंबई आम्हा कोल्यांची.
येलकोट नाही कोणाच्या बापाची.
मंडळी, हे आपलं आज फेस्टिवल आहे, Juhu Koliwada sea food festival. Anish असो, अरविंद असो, आपले सगळेच आहात मित्र. ते कवशी बोलतात का आपलं फेस्टिवल आहे तर तुम्ही व्लॉगर लोक या, व्लॉगर लोक या. मला वाटते हे प्रथमच असं मंच असेल का आपल्याला सगळे व्लॉगरला एके ठिकाणी तुम्ही बघिता, तर यान खरंच श्रेय आहे ते या लोकांचं आहे. कमिटीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण खरंच आम्ही गेल्या वर्षा पण आलेलो, ते असं इन्स्पिरेशन मिळते का आपण दरवर्षी यायला पाहिजे. कारण व्लॉगिंग, यूट्यूब, इन्स्टा हे असं माध्यम आहे काय आज जगाच्या पाठीवर माणूस काही बी बसलेला असेल तर त्याला आपली संस्कृती दिसते. कारण संस्कृती टिकली, आपली बोलीभाषा टिकली तरच यो कोली टिकेल. कारण आता कोण सुरकाक नेसेल नाही का फंक्शन असेल का नेसते, ते आपल्यावर एकच हत्यार आहे, ती म्हणजे आपली भाषा. ही भाषा केव्हा आपली सोडू नका, जय असेल ती आपल्या भाषेन बोला. आपली संस्कृती, आपला पेहराव, आपली भाषा, आपल्या समस्या जगात जो पोचविते तो खरा आज आपले समाजांचे सगळे व्लॉगर आहात. तर मला वाटतं या सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. एक करंजाशी आलेला आहे, एक बेलापूरशी आलेला आहे, कोण वसईशी आलेला आहे.
म्हणजे खरंच आपली संस्कृती टिकवण्यासाठी ही जी तळमळ आहे ती आपल्या लोकांमध्ये दिसते. ते सगळ्यांसाठी पुन्हा एकदा आपण जयघोष करूया, कोळी आगरी भूमिपुत्रांचा मुंबई आम्हा कोल्यांची अरे कोण म्हणतो देणार नाही,
विजय असो. नाही कुणाच्या बापाची, घेतल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.
आई माझे कोणाला पावली गो, आई माझे कोणाला पावली, पावली कोलिया लोकांना गो, कोलिया लोकांना. ए पावली जुहूच्या लोकांना गो, जुहूच्या लोकांना.
यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण तुम्हीच ऐसे इन्फ्लुएन्सर आहात की आपल्या समाजाला, आपल्या जातीला, आपल्या भाषेला पुढपर्यंत पोहोचवणार आहात. ना मला अभिमान या गोष्टीचा आहे. युथ कौन्सिलने बी आपली आगरी कोली भाषा बोलली पाहिजे.
मंडळी बघा, सगळे आपली युट्यूब फॅमिली मेंबर आहे. अलिबागचे नाही, सगळे अलिबागचे व्हिडिओ बघता नाही. धन्यवाद धन्यवाद, सगळे आपले व्हिडिओ बघतात. आपली युट्यूब फॅमिली आहे सर्व बघा. धन्यवाद, एन्जॉय करा फेस्टिवल. तर चला मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आज आलेलो Juhu Koliwada sea food festival, फुल धमाल केली. तुम्हाला पूर्ण फेस्टिवल दाखवला आणि आम्ही पण फुल धमाल केली. कसा वाटला तुला?
एक नंबर,
आणि जे स्टेजवरती धमाल केली ना, फुल फुल हार्ड
विषयच नाही. स्टेजवर जाऊन स्टेज हलवला,
स्टेज हलवला डायरेक्ट आम्ही.
विषयच नाही. आपली आगरी भाषा आहे, त्या पद्धतीनेच आपण बोलू.
मग तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चॅनलला जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्कीच.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा, उद्या यायला विसरू नका, उद्या संडे आहे मेन.
लवकरच वन हो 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 आणि लवकरच 100K करून टाका, कारण सिल्वर बारीक होत चाललाय.
<laughs> आम्ही पोचता पोचता आवरसा होईल.
<laughs> नाही तर आम्ही पोचता पोचता माहिती पडला सिल्वर इतकाच होईल सिल्वर. <laughs> चला बाय.
चला. सबस्क्राईब.